नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती सर्वांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळच्या वाजलेले आहेत दहा आणि आम्ही आज चाललेलो आहोत बाळाची कान टोचायला. मागच्या पाच सहा दिवसामध्येच आम्ही लस घ्यायला गेलो होतो, तेव्हाच म्हटलं कान पण टोचावेत, पण त्यांनी त्याला तीन इंजेक्शन दिले, एक दंडात दिलं आणि दोन मांडीत दिलं. म्हटलं कान नको टोचायला आणि एक इंजेक्शन एवढं दुखत होतं, पाय हलवला की रडायचा, पाय हलवला की रडायचा. आणि लस दिल्यानंतर थोडा ताप येतो म्हणून त्या सिस्टर म्हटल्या कान जर टोचलं तर जास्तच ताप येईल, म्हणून म्हटलं नकोच नकोच त्याचे कान टोचायला. म्हणून मग आज चाललेला आहोत बाळाचे कान टोचायला. आणि आज काय करतोय काय माहीत, आज पण जास्त रडणारच आहे तो. बघूया, कान तर टोचावेच लागणार कारण थोड्या दिवसांनी त्याचं बारसं आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहोत. आजच कान टोचून घ्यावं म्हटलं. ठीक आहे, बघूया काय करतोय. चला, आम्ही आता आलेलो आहोत मलवडीमध्ये. हे गाव माण तालुक्यात आहे आणि आल्याबरोबरच महाराजांचं दर्शन झालं. खूप छान वाटलं महाराजांचं दर्शन घेऊन. हा सेटअप शिवजयंतीनिमित्त केलेला होता आणि ते दोन तीन दिवस कार्यक्रम असतो आणि आज लास्टचा दिवस होता. आणि महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आलो दुकानात बाळाचे कान टोचायला. बघू, ऐ कान टोचायचे कान, हो कान टोचायचं, हो हे की नाही? औ <laughs> काय चाललंय, काय चाललंय तुझं?
थोडंसं मोकळ्या अंगाने करा.
इथं टोचतो.
पुरा.
हा,
हो, ठीक आहे. नंतर ती हे घालायचं आहे बाळी.
लगेच कशाला?
लगेच नाही, पण नंतर.
हां, थोडंसं असं फिर फिरवा इकडे सरळ. अरे वा,
<laughs>
तिकडं थोडंसं
ते बरोबर आले. रडायचं नाही. हो.
हे डोकं आणि हे हात इथं असू द्या. पुढं डोकं पोटा पोटा आणि हे डोकं इकडं असं करा तुमच्याकडे. डोकं फक्त धरा. ते सोड. डोकं तुमच्याकडे करा.
ए बघ की इकडं.
तिकडे तिकडे तो आजी आजी काय म्हणतात?
ए ए ए
हलवून देऊ नका फक्त डोकं.
हॅलो, हां,
बाकीचं काय
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
पिल्लू
आजच रडत या.
आहे की आहे की आहे की. झालं आहे तुमचं तयार, या की.
बर नाही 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 ग बाळाला, नाही नाही. बर नाही नाही
आहे आहे मी आहे, या या.
बर नाही
धरा धरा धरा, सोडू नका डोकं.
हां, मी त्या दिवशी नव्हतो, या की या की, आहे आहे.
बर नाही नाही बर नाही नाही ग बाळाला कुणी. हो.
पिल्लू कान टोचला आपण? हो.
हम्म बर नाही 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 नाही.
नाही नाही. हो. बाळाचे कान टोचून झाल्यानंतर येताना गोळा दिसला. मम्मीला म्हटलं गोळा पाहिजे मला. मम्मी म्हटली नको बाळाला सर्दी होईल. लई दिवसापासून इच्छा होती खायची, म्हटलं थोडाच खाते. मग मम्मीनं घेतला गोळा, थोडाच खाल्ला कारण बाळाला सर्दी होईल म्हणून.
पाणी द्या म्हणायचं. हे असं प्यायचं पाणी. त्यानं परत बारकी दिलं तर मला लांब जायचं, मग परत मोठा ग्लास दिला.
लांब शिरले.
म्हणला मला इथं नाही खातोय अहो सगळी. पिल्या ए पिलू ओ मांडीव बचून खेळतो या ऐका.
दुखत ना आता पिल तुझं?
आता काय कच्चा हाय कच्चा हाय दुखायला काय टोकूच बांधलंय. हो हो बाल माझे येवलू येवलूच. कोणी कोणी मम्मी मालत होती वाय सारखी आत ती अशी उजेडात बसवून खेळवून बाळाला माझ्या. हा पिलाला माझ्या खेळली होती का अशी? असं मांडीव कुणी खेळतं का असं? पण नाही खेळत, पण ही खेळतय मांडीव माझ्या आजीच्या मांडीव खेळतय या.
आता एवढे काढले का नाही म्हणजे मग नाही.
हे काय म्हणली आहे हे?
कुठलं कांड
कांड बतास.
आणि हे
ती पेढा आता
जास्त असतं
पेढा.
अगं ती एवढं ते असतं तर नाही, त्यातनं ती देते ती कापून.
लचक
आणि हे काय
रैडे रेवड्या तिळाचे आणि ती गुळाचे असते त्या.
रेवड्या.
हे आणि हे मिक्स असतं.
आणि ती दुसरी असते ते का नाही ती लंबुळकी आहे ती साखरेची ती कठीण झार हीच असलं चांगलं.
हम्म ते दाखव दाखव.
आणि हे पाणी तुमच्या बाटलीत ओतून ठेवा आणि राधाकाची बाटली तिला नेली ती पाणी
आजी गेलेली पंढरपूरला आणि तिने आणलेला आहे प्रसाद. हा काळा धागा आणलेला आहे बांधायला आणि बॉटलमध्ये चंद्रभागेचं पाणी आणलेलं आहे
तुमच्या देवाला ठेवा पाणी आणि आंघोळीला वता सगळ्याच्या आंघोळीत म्हणजे
बघा.
ठेवून ठेवून
देव चुडा
काय
ते असते गंध आहे हे ती चूड आहे तर
तवा चुडा आताशी संपली, तिला दिलं संध्याला चुडं दोन पाटल्या दोन दिल्या.
तिथं तिला बी दिलं की दोन दोन जोड, तुम्हाला दोन जोड, तिला दोन जोड दिले.
ते बघा
मी तिला आता दिलं की संध्याला तवाच राहिलेलं होतं.
कोणा आणि बायकांना घेतलं
मस्त दिसत आहे ना.
हम्म.
घालायचं वाकडं झालं ही. अगं त्या चुड्यासाठी पिशवी किती वाट्यावर घेतली
<laughs>
नसते पोरं नसती बाय काय आपटापटी काय तो का गोंदावल्यात उतरलं तर इकडल्या पिशव्या इकडं इकडल्या इकडं काय गाबडी कशी नाही ती गोंदावल्यात ठेवायच्या का अंगार प पोरासनी पप्पाला लावायला मला व्हायचं नसती.
ती माळ बघ, पप्पांसाठी माळ आणली.
हम्म.
पप्पाला माळ आणते
अष्टगंध देवाला.
आणि पप्पाला बी लावाय का दुःख वाटते. अहो हेच राहिलं गंधच राहिलं.
पप्पा गेलं,
हो
पप्पा गेला पुण्याला.
ही मऊ मऊ आहे का ती साधा येतं का तसलं दिलेलं?
नव ती कांड्याचं राहिले आणायचं गंध गोळ्या आणि बाया गोंदावल्यात बघितलं तिथं तिथं बी पळते त्या बाया नसत्या हुल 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 कोणाला
हाय तेच पहिलं गण्या वडापाव आणायला गेला.
अंगारा. आणि बाया म्हणे मला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे तुम्ही मस्त की आणलं. अच्छा तिथं पाया पडून.
काय होता ट्रक होता आ.
हो.